आहे. आता जी आपलं जी काही जिची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मीटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिले 1-2 तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो, नक्की.
मंत्री भरत गोगावले आणि राज्यमंत्री योगेश कदम यांनी सरकारच्या वतीनं शब्द दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आलंय. दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर बच्चू कडू यांनी आंदोलन सुरू केलं होतं. दिव्यांगांना अंत्योदय योजनेतून आणि रोजगार हमी योजनेतून लाभ देण्याचं आश्वासन मिळाल्यावर आंदोलन मागे घेण्यात आलं. दरम्यान मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बच्चू कडूंची चर्चा होणार आहे.
जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरत सेठ, योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो.
देत आहेत.
या संकल्पनेला रक्तदान मूल्यवंत रक्त सांडण्यापेक्षा दान केलं पाहिजे.
तुम्ही ते पाहून राहिले, स्वतःला काहीच नाही आहे, पण काहीच नसूनही सर्व जे लोक आहेत रक्तदानाच्या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत.
आज छत्रपती अत्याचारी त्यांनी रक्तदान केलं असतं. ही विजयी भूमीची रक्तदान या ठिकाणी आपल्याला दिसून येते. स्वतः 123 वेळा रक्तदान केलेल्या बच्चूभाऊंच्या या आंदोलनात आज कित्येक दिव्यांग बांधव या ठिकाणी रक्तदान करत आहे. या कार्यक्रमासाठी म्हणून हा कार्यक्रम नाही तर मग हे या ठिकाणी एक प्रकारचा त्याग आहे, एक प्रकारचा आजच्या काळाचं शौर्य आहे.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी राज्याचे मंत्री योगेशजी कदम साहेब, सगळे दिव्यांग बांधव राज्याच्या कानाकोपऱ्यातून येतात, अगदी गडचिरोलीपासूनच दिव्यांग बांधव येतात. हे खास वैशिष्ट्य भाऊंच्या आंदोलनाचं असतं.
त्यांनी नेहमीच आदर्श आमच्या सगळ्या तरुणांपुढे ठेवलेला आहे. आज त्यांचं हे आंदोलन होत असताना सन्माननीय शिंदे साहेबांचा निरोप घेऊन आम्ही आलो होतो आणि अशा वेळेस नक्कीच त्यांना दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याकरता जे काही पावलं उचलायची आवश्यकता आहे, सगळी पावलं उचलली जातील.